नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीतील एका स्पर्धकावर प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत. प्रेक्षक या स्पर्धकाला आत्ताच्या आत्ता घरातून बाहेर काढा, नाहीतर तुमचा हा बिग बॉस बंद करा अशी मागणी करत आहेत. हा स्पर्धक आहे बिग बॉसच्या घरातील वैभव चव्हाण. मित्रांनो, काल घरातील सदस्यांना नवीन टास्क देण्यात आला होता. घरात पाहुणे म्हणून दोन जुळ्या बाळांची एंट्री झाली. घरात दोन टीम पाडून प्रत्येक टीमला एक बाळ देण्यात आलं. या बाळांना सदस्यांनी खेळवायचं होतं. बाळांना फक्त मराठी भाषा समजते असा नियम बिग बॉसने घालून दिला होता. त्यावेळी अंकिताने बाळाला खेळवताना मालवणी भाषा वापरल्याने वैभवने घरामध्ये एकच मोठा गोंधळ घातला. मालवणी ही मराठी भाषा नाही, बिग बॉसने मराठी भाषेचा वापर करायला सांगितलं आहे असं म्हणत वैभवने अंकिताच्या टीमविषयी तक्रार फळ्यावर लिहायला घेतली. मात्र वैभवने जेव्हा अंकिताची तक्रार लिहायला घेतली तेव्हा त्याने भाषा हा शब्द भाषा असं लिहिला. मराठी भाषा म्हणणाऱ्यांना मराठी लिहिता येत नाही असं म्हणत अंकिताने वैभवची चूक सर्वांच्या निदर्शनास आणून दिली. मात्र त्यानंतर वैभवने मालवणी ही मराठी भाषा नाही असं म्हटल्याने नेटकऱ्यांनी त्याच्यावर चांगलीच नाराजी दर्शवली आहे. अनेकांनी त्याच्यावर अतिशय वाईटरित्या टीका केली आहे. इथे मालवणी भाषेचा अपमान केला आहे. मालवणी भाषा ही मराठी भाषा आहे, शुद्ध मराठी भाषा. मालवणी भाषेची नाळ ही मराठी लोकांशी जोडलेली आहे. अरबाज आणि निक्की कसे बोलू शकतात की मालवणी नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे? मालवणी ही नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे का? महाराष्ट्रात राहून इतकं समजत नसेल तर बिग बॉस मराठीमध्ये येण्यास हे खरंच पात्र आहेत का, असे म्हणत प्रेक्षक आता वैभव, अरबाज व निक्की तांबोळीवर प्रचंड संताप व्यक्त करत आहेत. दरम्यान या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.